नमस्कार मित्रांनो, सिद्धांत शिरसाट यांच्या प्रकरणात मोठा ट्विस्ट, महिलेने आरोप मागे घेतले, मी फुल स्टॉप देते. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्याच्या कॅबिनेट मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्यावर करण्यात आलेले आरोप संबंधित महिलेने मागे घेतले आहेत. हे माझे वैयक्तिक प्रकरण असून त्यावर कुणीही राजकारण करू नये असं सांगत त्या विवाहित महिलेने आरोप मागे घेतले आहेत. त्यामुळे या प्रकरणात नवीन ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळत आहे. आमचे घरगुती प्रकरण याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या महिलेने आरोप मागे घेताना हे आपलं घरगुती प्रकरण असल्याचं स्पष्ट केलं. या प्रकरणी विरोधी पक्षांनी राजकारण करू नयेत असंही ती महिला म्हणाली. संजय शिरसाट यांचा मी सन्मान करते. सिद्धांत शिरसाट यांच्यावर मी केलेले आरोप मागे घेत आहेत. हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामुळे या प्रकरणावरून कुणीही राजकारण करू नयेत. या प्रकरणात मी फुल स्टॉप देत आहे. माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून कुणीही राजकारण करू नये. मग सेकंड जो मुद्दा आहे, संजय शिरसाटांचा सन्मान करते, कोणताही दबाव नाही, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सोशल मीडियावर किंवा माझ्या नावाने कुणीही राजकारण केलं तर मी कायदेशीर कारवाई करणार असा इशारा या महिलेने केला. मी शिरसाट साहेबांचा सन्मान करते, त्यांनी मला कधीही त्रास दिला नाही, त्यांनी कधीही फोन केला नाही असं ती महिला म्हणाली. हे प्रकरण मला संपवायचं आहे, मला यात गुंतून न पडता पुढे जायचं आहे असं ती महिला म्हणाली. मग काय होतं हे प्रकरण याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सिद्धांत शिरसाटवर या विवाहित महिलेकडून मानसिक शारीरिक छळ, फसवणूक तसेच जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला होता. 2018 मध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून सिद्धांत आणि या महिलेची ओळख झाली होती. त्यानंतर या दोघांमध्ये वारंवार शारीरिक संबंध निर्माण झाले. चेंबूर येथील फ्लॅटवर वारंवार दोघांमध्ये भेटी होत होत्या. 14 जानेवारी 2022 रोजी या सिद्धांत आणि आपल्या बौद्धिक पद्धतीने लग्न झाल्याचा दावा या महिलेने केला होता. तसंच त्याचे पुरावे असल्याचं दावाही तिने केला होता. लग्नानंतर सिद्धांतच्या स्वभावात बदल झाला. सिद्धांतकडून नंतर या महिलेच्या जबरदस्तीने गर्भपात करून घेतल्याची माहिती या महिलेने दिली होती. या महिलेच्या चेंबूरच्या फ्लॅटमध्ये राहण्याची जबरदस्ती केली आणि संभाजीनगरात येण्यास मजाव करण्यात आला. सिद्धांतच्या आधीचे विवाह संबंध, इतर महिलांसोबतचे संबंध उघडकीस आल्यानंतर 20 डिसेंबर 2024 रोजी शाहूनगर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. पण संजय शिरसाट यांनी राजकीय वजन वापरून हे प्रकरण दाबलं असल्याचा आरोप या महिलेने केला होता. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.